ऐन उन्हाळ्याच्या हंगामात अधिवेशनाच्या नावाखाली तब्बल 130 कर्मचारी 5 दिवस पर्यटनाला जात असून यामुळे आता मुंबईकर चाकरमानी व ग्रामस्थांचे मोठ्या प्रमाणात हाल होणार आहे. दापोली आगारातील एकही फेरी 5 दिवसांच्या कालावधीत रद्द झाली तर उग्र आंदोलन करण्याचा इशारा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी दापोली आगार व्यवस्थापकांना दिली आहे. तर 5 व 6 मे रोजी माणगाव येथे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचे 57वे राज्यव्यापी महाअधिवेशन होणार असून या अधिवेशनाच्या नावाखाली दापोलीतील सुमारे 130 कर्मचारी हे गुजरात पर्यटनासाठी जात असून 5 ते 10 मे या कालावधीत कर्मचारी रजेवर असल्याने आता दापोली आगाराचा संपूर्ण कारभार हा विस्कळीत होऊन अनेक फेऱ्या रद्द होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या पार्श्वभूमीवर दापोलीतील उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांच्या नेतृत्वाखाली तर काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते तालुका सरचिटणीस मंगेश मोरे यांच्या नेतृत्वाखाली आगार प्रमुखांची भेट या ठिकाणी घेण्यात आली आहे.
5 मे ते 10 मे दापोली ST आगारातले 100 ते 125 कर्मचारी अधिवेशनाच्या नावाखाली फिरण्यासाठी जाण्याची माहिती आमच्यासारख्या या ठिकाणी राजकीय पक्षांच्या कानावरती आली. म्हणून आज जर 5 दिवस हे कर्मचारी 100 ते 125 कर्मचारी जर त्या ठिकाणी अधिवेशनाच्या नावाखाली जर बाहेर जाणार असतील तर दररोज आमच्या ग्रामीण भागातून दापोलीच्या तालुक्याच्या ठिकाणी येणारे जे विद्यार्थी असतील, विद्यार्थिनी असतील, जे प्रवासी असतील, ते दररोज आपले एसटीच्या माध्यमातून या तालुक्याच्या ठिकाणी येतात आणि आपली कामं करतात. अशा सर्व कर्मचाऱ्यांचे हाल झाले असते आणि ST जर 5 दिवस बंद राहिली असती तर लोकांना या ठिकाणी तालुक्याच्या ठिकाणी येता आलं नसतं. म्हणून आम्ही सर्व राजकीय पक्षाचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी आज आम्ही ST डेपोची भेट घेतली, त्या व्यवस्थापकांची भेट घेतली आणि त्यांना या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी पत्र दिले. जर समजा या ठिकाणी ST कर्मचारी 100 कर्मचारी जर या ठिकाणी जर अधिवेशनाच्या नावाखाली जर गेले आणि दापोली तालुक्यातली एकही ST फेरी जर रद्द झाली तर या ठिकाणी खाजगी वाहतूक सुरू केली जाईल आणि तीव्र आंदोलन STच्या विरोधात छेडलं जाईल. कारण दापोली तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना आणि प्रवाशांना जर त्रास झाला तर तो त्रास झालेला आम्ही सहन करणार नाही आणि या ठिकाणी प्रवाशांना घेऊन रस्त्यावरती उतरू.